तर मस्तपैकी आपले डोसे बनवून तयार झालेले आहेत. आणि आता मी त्याच्यावरती ताव मारणार.
तडका चांगला आणि आता वरून कढीपत्ता टाकायचा आणि मग हे असं सोडायचं. थोडंसं असं एक झाकूनच ठेवायचं.
नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जरासा वेगळा असणार आहे. आज आपण व्हिडिओ बनवत आहोत कुकिंग रिलेटेड. आज घरी बनत आहेत डोसे. त्या डोस्यासाठी कोमलने सगळी तयारी करून घेतलेली आहे ऑलरेडी. कोमल, काय काय घेतलेलं आहेस?
मी आधी आता हे चटणी करून घेणार आहे. त्यामध्ये खोबरं, खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याची चटणी.
यामध्ये आता ओलं खोबरं घेतलंय आणि चटणी करताना थोडेसे आंबट, गोड, तिखट अशी चटणी बनवणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये थोडीशी कैरी घेतली आहे.
अच्छा, हे आज जरा वेगळं असणार आहे, कैरी स्पेशल.
हा हा आणि थोडीशी कोथिंबीर आहे आणि आपल्याला तिखट जसं पाहिजे असेल त्याप्रमाणे मी हिरव्या मिरच्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके, हे हे झालं चटणीचं. हे जे मला वाटतं उडीद आणि तांदळाचं हे बनवून घेतलेलं आहे ऑलरेडी ना?
हा, मी रात्री दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ असं मी भिजत घातलेलं होतं सकाळी रात्री.
देखो बाबा, तुम पहिला नक्की करो. हम्म.
ते रात्री भिजत घालून सकाळी मी बाळाला टिफिनसाठी द्यायचं होतं म्हणून मिक्सरला लाग लगेच वाटून घेतलं होतं तेव्हाच, त्यामुळे तुम्हाला आता धावता येणार नाही.
काय काय आहे? दोन वाटी उडीद.
दोन एक वाटी उडदाची डाळ आणि दोन वाटी तांदूळ आहे त्यात, आणि ते मी बारीक असं मिक्सरला वाटून घेतले.
ओके,
हे असे एकदम बारीक.
आणि भिजत घातलं होतं रात्री, भिजत पूर्ण रात्रभर भिजत.
हा, ते रात्र.
तर आपली चटणी आता मिक्सरला लावून झालेली आहे आणि आता त्याला द्यायचा आहे तडका. तर तडक्यासाठी कोमल काय काय घेतलेलं आहेस तू साहित्य?
तडक्यासाठी मी थोडंसं तेल गरम करतो.
हम्म.
तेल ते तेल थोडंसं जा गरम करू द्यायचं.
कडू द्यायचं जरासं. ओके, आणखी काय काय साहित्य घेतलंस?
तर त्याच्यामध्ये मी तेलामध्ये मोहरी टाकल्या.
कढीपत्ता घेतलायस, मोहरी टाकतो.
पहिल्यांदा मोहरी टाकून घ्यायची, चांगली तडतडू द्यायची.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
तरी साधारण एक चम्मच मोहरी घेतली मी आणि ती जरा जास्त तडतडू द्यायची, फुलू द्यायची, म्हणजे आपल्या च चटणीला टेस्ट चांगली येते तडतडल्यामुळे.
हम्म. हम्म. हम्म.
ते आता तडतडायला लागल्या मोहरी आपली. आता त्याच्यामध्ये मी एक चिमूटभर जिरं टाकले
हम्म, हम्म.
आणि आता ते गॅस एकदम बारीक केलाय मी. मोहरी आपली ठेवून झाली आहे. तडका चांगला आणि आता वरून कढीपत्ता टाकायचा आणि मग हे असं सोडायचं.
Okay okay okay. चटणीला टाकून
थोडंसं असं एक झाकूनच ठेवायचं कारण ते हां
वास त्यात उतरायला जरा. तडक्यामुळे चटणीला जबरदस्त वेगळी टेस्ट येते.
आता हे आपलं झालेलं आहे फोडणी देऊन.
हे टोपामध्ये थोडंसं राहिलंय तडका, त्यात घालून मी थोडंसं. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आपण चवीपुरतं.
चवीपुरतं मीठ.
आता ही आपली चटणी तयार झाली आहे,
मस्तच.
ते हलवून घ्यायची.
त्याचा खमंग खमंगदार वास पण मस्त येतोय.
आता ही आपली चटणी तयार झाली आहे. आता आपण डोसा बनवायला घेऊया.
तर आपला तवा गरम झालेला आहे.
तर त्याला मी थोडंसं तेल लावून,
ओके.
जास्त नाही घ्यायचं लावून, थोडंसं तेल लावून घेतले
कांद्याने तेल लावायची पद्धत मस्त आहे.
आणि त्यामध्ये थोडंसं पाणी, म्हणजे तवा तापलाय आपला जास्त, त्याच्यामुळे आणि परत कापडानं पुसून घ्यायचं,
हम्म हम्म हम्म. क- क- करपू नये म्हणून एकदम
म्हणजे तो चिटकू नये खाली म्हणून.
अं,
आता हे आपलं डोशाचं बॅटर तयार झालं. तर हे आपण त्यामध्ये सोडू. त्याला जेवढा करता येईल तेवढं सोडायचं आणि हलक्या हाताने त्याला असं गोल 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 पसरवायचं.
जेवढा तवा तुमच्याकडे मोठा असेल तेवढा मोठा डोसा धरता येईल.
तर गॅस फास्ट केलाय मी. तर हा पहा आपला डोसा बाजूने पूर्ण वरती आलाय, सुटला.
सु सुटायला लागला.
तर थोडंसं तेल लावलंय मी आणि
परतून घ्यायचं.
हा आपला डोसा
मस्त
पाणी आणि तेल लावल्यामुळे तो जास्त वेळ चिकटत नाही आणि एकदम गोल्डन कलर येतो त्याला.
छान
दुसऱ्या बाजूने पण हा झालाय. हा सुद्धा आता एकदम कुरकुर असा
तयार झालेलं आहे.
तयार झालेला आहे डोसा. तर हे तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबरही खाऊ शकता आणि आपण बनवलेल्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. दिसायला.
पीठ आपण चांगलं फेटलं होतं त्याच्यामुळं ते फुगे आलेत बघा त्याला वरती.
मस्तपैकी खुसखुशीतपणा पण येतो त्यामुळे.
त्याच्यामध्ये तर थोडंसं मी तेल सोडतो.
छान.
हा बघा आपला डोसा बाजूला सुटतो लगेच.
मस्तपैकी वाफा सुटत आहेत त्याला.
हा आता वरून पण तसा म्हणायला गेलं तर तो झाला आहे तयार. आपण त्याला असंही फोल्ड करू शकतोय. जर बटाट्याची भाजी आपली असेल तर आतमध्ये बटाट्याची भाजी घालून गरमागरम डोसे तयार झालेले आहेत आपले.
तर मस्तपैकी आपले डोसे बनवून तयार झालेले आहेत आणि आता मी याच्यावरती ताव मारणार आहे. तर ह्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर ह्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही आणखी बनवू. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.